शिक्का मोर्तब करण्यासाठी आलेले सर्व मित्र विचार बंधुआ सकाळी सांगली पासून माझा दौरा सुरू झाला आणि सांगली पासून दौरा करत करत दिल्लीची इथं पोहोचायला मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो खरं मी इथं आल्यानंतर कळकवलीचा आणि माझा संबंध काय असा एक पत्र निर्माण होतो मला आठवत मी कॉलेज जीवनामध्ये कणकेला माझ्या आतीकडे यायचो ते बंड्या कम्मी तुम्हाला माहिती असेल विसावा मानशॉ त्याच्याकडे लहान घ्यायला जायचं आज एक बाळकृष्णच पॉक्टेल ते विसरलेलो नाही पश्चांत असेल गजानन असेल निरिंद मंडळेकर असतील हे सगळे माझ्या संपर्कात असायचे प्रचाराचा निमित्ताने इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होते की उदय सामंतचा घडणुकीशी संबंध काय पण निलेशिंग अभिमानाला सांगतो मी साहेब जिल्ह्याचा पालकमंत्री झालो ते पहिलं काम या घडणुकीमध्ये केलं ते म्हणजे भाषाला सुशोभीकरणाला सत्तर लाख

मला आठवण संदेश पारकरनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि कंट्रोली निर्णय घेतलाय की आज आपल्याला परिवर्तनाची नागरी करायची आहे मी येताना एक सांग उदाहरण आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा कारभार कसा आहे त्याचं बुद्धिमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो एक लाईटिंग मध्ये बोर्ड केलेला आहे कळण पुढे काय बघितलंय आहे <laughs> आपल्यातला पले आहे हा कुठेतर निघून गेलाय स्वागतातला स्वा पण नाही आहे गत फक्त राहिलेली आहे त्याच्यामुळे यांनी नगरपालिकेनं कणकवलीची गत काय करून ठेवली लक्षात घ्या आपल्याला कणकवलीला विकास द्यायचा आहे आणि कणकवलीची विकास कामा करायचा आहे कारण कणकवली हा परिसर जो आहे तो माननीय राणेसाहेबांचा परिसर आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश सावंत आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी यासाठी प्रयत्न करत होतो राणेसाहेबांच शंभर टक्के ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचे देखील आदेश होते परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणं न होणं हे कदाचित नव्हतं त्याच्यामुळे आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं पण विकास आपण करणं गरजेचं आहे विकासाला न्याय देणं गरजेचं आहे आणि विकासाला न्याय देत असताना या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेल की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे नगर विकास खाताय ते कडकवलीला हे तुम्हाला कमी करून देणार नाही हे आश्वासन आपल्याला विकासाचा गाडा पुढे नेत असताना कंकोलीकरांना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं आहे मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदेसाहेबांनी एक निर्णय घेतला ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि माझ्या विभागाकडनं सहाशे कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले ते परिवहन विभागाला दिले म्हणूनच कणकवलीचं एस टी स्टँड कॉम्प्लीट होऊ शकतं कणकवलीच्या एस टी स्टँडला संपूर्ण या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळतील विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असतील महाराष्ट्र शासनातले आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे आज विश्वास या बैठकीच्या निमित्तानं या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे कर्कवणीमध्ये संदेश मागण्यापूर्वी एक महोत्सव घ्यायचे पण आज रिलेशि तुम्हाला ही गर्दी आहे त्याच्यामुळे प्रामुख्यानं सांगतो आणि मनापासून सांगतो मानवडणा देखील होतो आज या सिंधुदुर्गचा विकास झाला पाहिजे सिंधुदुर्गाला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत मग एमआयसी मिळाले पाहिजेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं मिळाले पाहिजेत जलसंपदा विभागाकडनं मिळाले पाहिजे हे जर राणे साहेबांनंतर कोण प्रयत्न करत असतील तर ते निलेश राणे करतायत हे देखील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुका लढतोय आज दीपकबाई केसरेकरांच्या इथे देखील मी प्रचारावर जाऊन आलो आणि मी अभिमानानं सांगतो निलेश राणेंनी घेतलेला पुढाकार निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या चारी चार नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून धनुष्य बाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झालंय आणि इथं देखील निलेश राणेंच्या मनात नगराध्यक्षांनी निश्चित केलेला आहे त्याच्यामुळे कणकोलीवासियांची जबाबदार आहे आपल्याला विकासाला मतदान करायचंय आणि विकास काम करत असताना ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे यासाठी आपल्याला मतदान आहे की ज्यांनी स्वागताचा बोट लावलाय तो देखील जेव्हा ठीक करता येत नाही अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये जोडून घेणार का हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि विकासाला मतदान दिलं पाहिजे आज दिवस आठवतं पेट्रोलिंगमध्ये आल्यानंतर चार जी चांगली हॉटेल होती त्याच्यामध्ये प्रगती नावाचं एक हॉटेल होत बरोबर आहे संजय आणि अलंकार नावाचं हॉटेल होत आणि अलंकार हॉटेल समोरचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं होतं त्यांच्याकडे चिप चांगले बरोबर ना माहिती त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजकारण खेळमोळीच असलं पाहिजे विकास कोण करणार आहे आणि विकास काम करत विकास कामाला न्याय कोण देणार आहे हे जर आपण आता ठरवायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये एकमेव नाव राणे साहेबांनंतर जे येत ते म्हणजे आमदार निलेश येतं आणि त्यासाठी लोकांची लाट लोकांना समजून घेणारा असा नेला सिंधुदुर्गामध्ये निर्माण होतोय त्याचे हाल बळकट करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि संदेश अजून एक मला आपल्याला विनंती करायची तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक असं म्हटलं उमेदवार म्हटलं नाही त्याच्यामुळे तुम्ही निवडून आलाय तु शिक्कामोर्त केलं नगरसेवक देखील निवडून आले त्याच्यावर मी शिक्षा केलंय तुम्ही घड्याळ्याकडे अभिमान लक्ष देऊ नका तुमचा एक मित्र घड्याचा तिकडे आहे पण मला माहिती आहे त्याच्यामुळं घड्याळ्यावर माझं परफेक्ट लक्ष आहे आणि बरोबर दहा वाजता बंद करणार आहे मी अजिबात चिंता करू नका आणि माझ्या भाषणाला पुढच्या चार दिवसात तुम्ही अडचण करणार नाही हे देखील मी दक्षता घेणार आहे पण या सगळ्यामध्ये मला ट्रोली करायला एक विनंती करायची आहे आपण स्वाभिमानी राहू आणि हा स्वाभिमान आपल्याला माननीय राणेसाहेबांनी शिकवलेला आहे अभिप्रेत राजकारण करायचं असेल राणेसाहेबांना अभिप्रेत विकास करायचा असेल तर ही कडकवलीची नगरपालिका विकास करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये आपण दिली पाहिजे आणि म्हणून मी काही नावांचा जो उल्लेख केला मागाशी त्यातले काही हयात असतील त्यातले काही हयात असणार देखील नाही पण शेवटी आपण ज्यांच्याबरोबर काम केलंय आपण ज्यांच्या सानिध्यात वावरलोय त्यांची आठवण ही कायमस्वरूपी आपण ठेवली पाहिजे हा राजकारणात देखील चांगला पाहिला पाडला गेला पाहिजे आणि म्हणूनच कदाचित गजानचं नाव घेतलं असेल कशा विरजेचं नाव घेतलं असेल वामू विरजेचं नाव घ्यायचं राहिलं असेल ही सगळी लोक मला कंकोलीमध्ये आणणारी होती आणि अजून एक मला नाव आठवत आहे जे एस टीतनं एसटीतनं पुढच्या कमी बाळा मला समज बाळा गावडे की असं

आणि माझा बरोबर संबोधतो कडकवली आठ चालल्यापासून संपर्क प्रमुख राजेशे माझ्या बरोबर होते एक मोठी लक्झरी मला वाटत देत कोण आता लक्झरीत एस आय टी चौकशी लावायला लागणार पण ती लक्झरी एवढी स्लो चालत होती एवढी स्लो चालत होती कदाचित त्या लक्झरीच्या ड्रायव्हरला माहीत होत की मागच्या गाडीमध्ये उदय सामान बसलेला आहे आणि तो इथपर्यंत पोहोचू नये अशी कदाचित त्या लक्झरीवाल्याची भावना असावी सगळं कुठं त्या ड्रायव्हरला माहिती म्हणून माझी पाच सात मिनिटं अजून मला याला उशीर झाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं भरपूर स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी स्वयं विकास आघाडीला म्हणजेच विकासाला मतदान करावं हे आवाहन करतो आणि